नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकताच UPSCचा निकाल लागला आणि या निकालामध्ये kolhapur जिल्ह्यातील kagal तालुक्यातील यमगे या गावातील Birudev done यांचा 551 रँकला त्यांचं सिलेक्शन झालं आणि आता ते IPS झाले. त्यांच्या भगिनी आपल्यासोबत आहेत. काय सांगताल, तुमचा भाऊ IPS झालाय, तुम्हाला पहिल्यांदा कधी समजलं?
हो सर. नाही, म्हणजे माझा आर्मीमध्ये आहे त्याने भावानं त्याने मला फोन केला. फोन ऐकल्यानंतर मला एकदम माझे आनंद अश्रू माझे झाले.
पहिल्यांदा?
हो.
बरं.
खूप वाईट वाटलं, म्हणजे एकीकडे आनंद पण होत होता, पण अजूनपर्यंत तो कष्टातून वाढलेला आहे, गरीब परिस्थितीतून या ह्याच्यापर्यंत पोहोचलेला आहे, इतकंच ते वाईट वाटत होतं, त्याच्यामुळे आनंद अश्रू खूप गेले.
आता तुमच्या घरी ते भेट द्यायला आले तुमचे बंधू IPS झालेले, तुम्ही खूप भावनिक झाला होता, त्यांच्या गळ्यात पडून राहिला होता, काय वाटलं?
हो. खूप मला वाईट वाटलं, कारण आपल्या ह्या गरीब परिस्थितीतून ह्या पदवीपर्यंत पोहोचेल असं आम्हाला कधी वाटलंच नाही. पण आम्ही त्याला पाठिंबा दिला होता घरच्यांनी पण, माझ्या आई वडिलांनी पण. गरीब परिस्थितीतून त्याला आम्ही वर पाठवलं, चांगलं शिक्षण घेतलं त्यांनी आणि गावाचं तसं जिल्ह्याचं तालुक्याचं नाव उंचावलं, त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे त्याच्याबद्दल.
तुमचं शिक्षण किती झालंय? तुम्हाला शिक्षणाची संधी मिळाली का?
नाही, माझं 10वीमध्ये शिक्षण झालं. 10वीतच माझी एंगेजमेंट होऊन माझं लग्न करण्यात आलं. म्हणजे माझ्या वडिलांनी सांगितलेलं मी म्हणजे अजून 12वीपर्यंत माझ्या मुलगीला शिकवणार आहे. नाही, माझ्या सासरच्या लोकांनी गडबड करून लग्न केलं आणि लवकर पाठवून दिलं मला सासरी.
मग तुमची शिक्षणाची इच्छा आता भावानं पूर्ण केली असं म्हणायला हरकत नाही.
होय, आम्ही शिकलो नाही तरी स्वतः शिकून आमची म्हणजे घरच्यांची पूर्ण इच्छा तो पूर्ण केली, त्यामुळे त्याच्या आभार आहे.
काय वाटतं अजून काय व्हायला पाहिजे आता IPS झाली तर अजून मोठमोठ्या?
हो, अजून खूप मोठा झाला पाहिजे तो, अजून मोठ्या पदवीपर्यंत पोहोचला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
तुम्ही त्यांच्या बहीण आहेत, लहानपणापासून त्याच्यासोबत वाढलाय, कसा काय सांगाल त्यांच्या आठवणी?
होय. जसा आहे तसंच आहे तो, सिंपलच आहे. म्हणजे कुठेही तो दिल्लीत असला तरी आणि पुण्यामध्ये असला तरी हा असा सिंपलच आहे. त्याच्या आणि घरी स्वतः कधीही एक नवीन शर्ट घेऊन किंवा नवी एक ड्रेस घेऊन त्याने घातलेला नाही आहे. त्याच्या मित्रमंडळीने किंवा असे लोकांनी त्याला मदत करून तो स्वतः वाढलेला आहे. आणि जरी पुण्यामध्ये असला तरी घरच्यांची पण पूर्ण काळजी तोच घेत होता.
तर या होत्या बिरू डोणे यांच्या भगिनी. त्यांचं लग्न झालंय, त्यांचं शिक्षण त्यांना काही कारणास्तव शिकता आलं नाही, तरीसुद्धा त्यांनी इच्छा व्यक्त केली की माझा भाऊ IPS झाला, त्यांचा फार अभिमान त्यांना वाटतोय. धन्यवाद.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.